नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं माझं जे टायटल आहे काय, इंग्रजी शब्द असावे अवतीभोवतीचे. पहा, तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला शब्द हे कुठले असले पाहिजे, हे सगळे तुमच्या अवतीभोवतीचे आणि रोजच्या वापरातले. तेव्हाच तुम्ही इंग्रजी ही चांगल्या प्रकारे बोलू शकता आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे ती समजू शकते आणि तुम्ही बोलूही शकता आणि लिहूही शकता. ओके, बघा आजचा जो शब्द आहे तुमचा काय, शक्य. बघा मराठीत मी सांगतो तुम्हाला आधी, शक्य. आता शक्य ह्या शब्दाशीच आपल्याला बाकीचे शब्द बघायचे. जसे की बघा, शक्यला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, पॉसिबल. म्हणजे काय, शक्य. आता इथं काय दिले, लाईकली. बघा आता हे लाईकली म्हणजे काय, तुमचं लाईक नाही. बघा इथं तुम्हाला मी लाईक, लाईट, लाईट हे म्हणजे काय, आवड असणे, सॉरी आवडणे किंवा सॉरी हा आवडणे, हा एवढाच एक अर्थ आहे. लाईक म्हणजे काय, आवडणे. आपण म्हणतो ना की तो मला आवडतो का, ती मला आवडते, किंवा मला वडापाव खायला आवडतो म्हणजे I like to eat vada pav. मला फिरायला आवडतं, I like to Rome, आहे की नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण आवडतो हा शब्द येतं मराठीमध्ये, त्यावेळेस इंग्रजीमध्ये त्याला काय वापरायचं, लाईक. पण आता इथं काय केलंय, त्याला LY लावलंय, म्हणजेच काय, ॲडवर्ब. बघा ॲडवर्ब म्हणजे काय असतं की तुमचं क्रियाविशेषण. ओके, आता इथं लाईकलीचा अर्थ चेंज झालेला आहे. बघा काय चेंज झालेला आहे, लाईकली म्हणजे काय इथं शक्य. ओके, बघा पहिला अर्थ जे क्लिअर झालं, शक्यसाठी तुम्हाला काय वापरायचंय, पॉसिबल, आणि दुसरा शब्द आहे त्याला लाईकली. ओके, त्याचं एक्सप्लेनेशन केले. त्यानंतर पहा if possible. आता इफ आपण हे कुठं वापरतो, जर तर, आहे की नाही. आता ह्याच्यामध्ये काय पुढे आलंय, पॉसिबल म्हणजे शक्य झाल्यास किंवा शक्य असल्यास. बघा आपण म्हणतो ना, जर तुला शक्य असल्यास तू आमच्याकडे ये, if possible you come to my home, if possible you do my work. म्हणजेच ह्या इफ पॉसिबलचा अर्थ काय, ह्या इफ पॉसिबलचा अर्थ आहे शक्य झाल्यास किंवा शक्य असल्यास. आपण असंही म्हणू, म्हणजे एक वाक्यरचना मग तुमच्या लक्षात येईल, if possible you do come to my home, शक्य झाल्यास तुम्ही नक्की माझ्या घरी या. मग त्यावेळेस तुम्हाला if possible हे सुरुवातीला, नंतर कॉमा आणि नंतरचं वाक्य, नंतर डॉट. ओके, आता त्यानंतरचा शब्द आहे तुमचा ॲज मच ॲज पॉसिबल. बघा म्हणजे ह्याचा अर्थ बघा काय, ॲज मच ॲज पॉसिबल म्हणजेच शक्य जेवढं, काय शक्य होईल तेवढं, म्हणजे तुम्ही माझं हे काम करा, तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही हे काम करा. म्हणजे बघा, you do my payment as much as possible. काय, तुम्ही माझं पेमेंट करा शक्य जेवढं होईल तेवढं लवकर. ओके, इथं तुम्ही ॲज मच ॲजच्या, सॉरी इथं मच आहे, सॉरी, आता इथं मचच्या ऐवजी तुम्ही आहे ना अर्ली पण वापरू शकता. जसे की बघा, you do my payment as early as possible, म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं लवकर तुम्ही काय करा, माझं पेमेंट करा, किंवा जेवढं शक्य होईल तेवढं पेमेंट करा, असे तुम्ही इथं अर्थ लावू शकता. बघा, तुम्हाला मी वाक्यरचनांमध्ये का सांगतोय, कारण की त्यांचा वापर पण तुमच्या लक्षात आला पाहिजे. ओके, आता त्याच्यानंतर आहे do one's level best. आता ह्या वन्स ठिकाणी तुम्हाला काय वापरायचं आहे बघा, तुम्हाला वाक्यरचना लिहून देतो, मग लक्षात येईल. I will do my level best. Okay, मी जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन. काय, मी जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन. मग त्यावेळेस तुम्हाला इथे आहे ना वन्स ऐवजी तुम्हाला काय वापरायचं आहे, my. He will do his level best, म्हणजे तो त्याची जेवढं शक्य होईल तेवढं तो करेल. ओके, पहा इथं तुम्हाला काय वापरायचं आहे, हा वन्स म्हणजेच काय असतं की इथं तुम्हाला काय षष्टी वापरायची असते, म्हणजे जो तुमचा कर्ता असतो. जसे की बघा, आय, मी आणि माय किंवा माय, म्हणजे हे झाले तुमचे कर्ते. ओके, हे झाले तुमचे सब्जेक्ट्स आणि मी हे झाले तुमचे ॲक्युझेटिव्ह म्हणजेच द्वितीया, आणि ही जी लाईन झाली तुमची षष्टी, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, possessive form. Okay, possessive case, sorry. हे तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहे. मग त्यावेळेस तुम्हाला याचा वापर तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, I will do my level best म्हणजे शक्य तेवढं होईल मी ते करेन. ओके, माझ्याने जेवढं शक्य होईल तेवढं मी करेन. बघा, बोलीभाषा आहे, तुम्ही बोलीभाषेमध्ये मराठीमध्ये तुम्ही बोलू शकता तसं. बघा, त्याच्यानंतरचा शब्द आहे तुमचा टू लुक किंवा टू सीम पॉसिबल, म्हणजे शक्य दिसणं. काय, शक्य दिसणं. बघा, टू लुक पॉसिबल, तुम्ही असं म्हणू शकता, आता हे मला पॉसिबल दिसत नाहीये की मी तिकडं जाईन. It doesn't look possible, I will not go there. बघा, लिहून देतो, it doesn't look possible, I will not go there. म्हणजे हे शक्य दिसत नाही की मी तिकडं जाईन किंवा जाणार नाही. ओके, बघा हे जसे मी शब्द तुम्हाला वाक्यरचनांमध्ये वापरून दाखवते, हे तुम्हालाही जमलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काळ आणि हेल्पिंग वर्ब्स, त्यांचा ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, निगेटिव्ह, पॉझिटिव्ह हे सगळे प्रकार तुम्हाला आले पाहिजे. तेव्हाच तुम्हाला इंग्रजी बोलता येईल, लिहिता येईल आणि अशा वाक्यरचना तुम्हाला बनवता येतील. तर त्यासाठी माझं चॅनल आहे फक्त ग्रामरचं, त्याचं नाव आहे atul sir only. ह्या चॅनलवर जा तर तुमचे ग्रामरचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होणार. आता त्यानंतरचा शब्द बघा, त्यानंतरचा शब्द आहे तुमचा पॉसिबिलिटी किंवा चान्सेस. आता पॉसिबिलिटी आणि चान्सेस म्हणलं तर काय की तुमची शक्यता. तुम्ही असं म्हणू शकता की माझी पॉसिबिलिटी आहे की मी हे काम करेन. It's my possibility I will do this work. बघा लिहून घेतो, it's my possibility I will this work. म्हणजे ही शक्यता आहे की मी हे काम करेन किंवा करणार. ओके, आता चान्सेस पण म्हणू शकता, चान्सेस आहे की नाही, चान्सेस म्हणलं तरी पण काय शक्यता. ओके, आता त्यानंतरचा बघा शब्द आहे टू बी लाईकली. बघा आता गंमत, टू बी लाईकली म्हणजे काय, शक्यता असणे किंवा संभावना असणे असा पण त्याचा अर्थ होतो. बघा आपण आज म्हणू शकतो की पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा पाऊस येण्याची संभावना आहे. मग आता ही वाक्यरचना जेव्हा मराठीत येते तेव्हा इंग्रजीमध्ये आपण काय वापरणार, मग त्यासाठी तुम्हाला हा कन्सेप्ट वापरायचा आहे. कुठला, टू बी लाईकली. जसे की बघा it is, आता हे टू बी म्हणजे काय असतं की तुम्हाला ॲम is R वापरायचे असतात, म्हणजे टू बीचे फॉर्म ॲम is R काय असेल ते वाक्यरचनानुसार. बघा it is likely to rain today, म्हणजे आज पाऊस पडण्याची किंवा येण्याची संभावना आहे किंवा शक्यता आहे. असं ज्यावेळेस वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला हे टू बी काय, टू बी लाईकली तुम्हाला वापरायचं आहे. मी काम करण्याची शक्यता आहे, I am likely to do this work. Okay, जसं तुम्हाला म्हणायचं आहे मराठीमध्ये शक्यता आहे किंवा संभावना आहे, त्यासाठी तुम्हाला टू बी लाईकली आणि त्याच्यानंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे टू घ्यायचा आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म घेऊन वाक्यरचना बनवा तुम्ही. ओके, त्यानंतर आहे मे.
बघा, मे म्हणजे काय? शक्यता असणे. ओके, काय मे म्हणजे काय? शक्यता असणे. हा ग्रामरचा पार्ट आहे. मे आपण मराठीमध्ये जेव्हा याची वाक्यरचना बनवतो ती कशी बनवतो? कदाचित, कदाचित मी जाईन. ओके, म्हणजेच काय? I may go. म्हणजे शक्य म्हणजे बघा, <clears throat> माझी शक्यता आहे की मी आज जाणार. ओके, माझी शक्यता आहे मी जाणार, म्हणजे त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? मे. पण त्याला दुसरा एक शब्द आहे कदाचित, म्हणजे कदाचित मी जाईन, म्हणजे मे हे काय दर्शवतं की तुमची शक्यता. ओके, त्यानंतरच बघा, बिकम पॉसिबल म्हणजे शक्य होणे. काय? To become possible. आता बिकम हे तुमचं काय फर्स्ट फॉर्म आहे. बघायचं सेकंड फॉर्म काय होतं? सेकंड फॉर्म आहे टू बिकेम, थर्ड फॉर्म आहे टू बिकम. ओके, म्हणजेच काय? होणे किंवा असणे. याचा फक्त अर्थ I become doctor म्हणजे मी डॉक्टर होतो, म्हणजे मला डॉक्टर व्हायचे असं म्हणू शकता. ओके, I become doctor, me doctor होणार, किंवा I will become a doctor असंही म्हणा. नंतर टू बिकम पॉसिबल. आता ह्याच्यानंतर काय लागले? पॉसिबल म्हणजे काय? शक्य होणे. आता ह्याची वाक्यरचना बघा, खूप छान वाक्यरचना आहे, तुम्हाला आवडेल आणि तुमच्या लाईफमध्ये वापरा तुम्ही. बघा, the impossible becomes possible. Impossible म्हणजे काय? अशक्य. बिकम्स पॉसिबल म्हणजे जे अशक्य आहे ते काय होतं तुमचं? शक्य होतं. ओके, पहा तुम्हाला काय डाऊट असेल तर या शब्दांमध्ये किंवा काय शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आणि लेक्चर आवडलं असेल तर शेअर करा, आणि नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण वाक्यरचना घेऊ. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.